तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा येथील जिल्हा परिषद हायस्कूल एकेकाळी आदर्श शाळा म्हणून ओळखली जायची. मात्र गेल्या 7-8 वर्षांपासून शाळेच्या गुणवत्तेत मोठी घसरण झाली आहे. शिक्षण क्षेत्रात नाव कमावलेल्या या शाळेच्या व्यवस्थापनाची आज अतिशय हलाखीची स्थिती आहे. शाळेच्या परिसरातील सर्व साहित्य जाळण्यात आल्याचा गंभीर आरोप नागरिकांनी केला आहे. गट साधन केंद्र कार्यालय शाळेच्या समोर असूनही या गोष्टींकडे दुर्लक्ष कसे झाले, असा सवाल उपस्थित केला जात आहे. या प्रकारामुळे शाळेचे व्यवस्थापन आणि प्रशासनावरील विश्वास कमी होत आहे. स्थानिक नागरिकांच्या मते शाळेची जागा अयोग्य पद्धतीने वापरली जात आहे. त्यांनी शासनाला ही जागा स्टेट बँक किंवा कृषी शाखा बँकेसाठी उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी केली आहे. शाळेच्या व्यवस्थापनाची दयनीय अवस्था पाहता या जागेचा चांगल्या हेतूसाठी वापर करावा, असे नागरिकांचे म्हणणे आहे. शाळेत सध्या मुख्याध्यापक आणि एक लिपिक कार्यरत आहे, परंतु शाळेच्या व्यवस्थापनाबाबत त्यांच्यावर गंभीर तक्रारी आहे. विद्यार्थ्यांसाठी आवश्यक सुविधा आणि शिक्षण पद्धतीत मोठी घसरण झाल्याचे पालक व स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. व्यवस्थापनातील निष्काळजीपणामुळे विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नसल्याचीही तक्रार आहे. जळगाव जामोदमधील जिल्हा परिषद शाळा पुन्हा गुणवत्तेच्या शिखरावर पोहोचण्यासाठी स्थानिक प्रशासनाने आणि शासनाने तातडीने हस्तक्षेप करणे आवश्यक आहे. व्यवस्थापन सुधारणा, विद्यार्थ्यांसाठी उत्तम सुविधा तसेच शाळेची जागा योग्य प्रकारे वापरण्याच्या दृष्टीने ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. जळगाव जामोद जिल्हा परिषद हायस्कूलची सद्यस्थिती ही केवळ स्थानिकांसाठीच नव्हे, तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेसाठी एक धोक्याचा इशारा आहे. गुणवत्तेची परंपरा राखण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी शासनाने योग्य ती कारवाई करणे काळाची गरज बनली आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.